आज मुंबई वडोदरा हायवेमध्ये संपादित झालेल्या पीडित आदिवासी शेतकरी हा दुसरा दिवस आहे की उघड्यावरती या थंडीमध्ये लहान लहान पोरांना घेऊन हे बिराड आंदोलन चालूच आहे. रात्री खूप मोठ्या प्रमाणावर थंडी सुरू असताना हे घरदार सोडून या ठिकाणी रोडमध्ये बसलेले पीडित आदिवासी शेतकरी, त्यांना न्याय भेटला पाहिजे म्हणून ती रोडवरच वस्ती त्यांची आहे. अंधारात लाईटची पण कमी सोय आहे. उघड्यावर झोपलेले आहेत. त्यांना किती थंडी नाही, कुणाचा आसरा, अशा हवेमध्ये या थंडीमध्ये झोपलेत. लहान पोरगा उघड्यावरती थंडीमध्ये झोपलेला आहे. त्यांना थंडीमध्ये कुठल्याही प्रकारचा आसरा नाही किंवा भिंत नाही. न्याय मिळण्यासाठी ही सगळी खटाटोप चालू आहे. तर फडणवीस साहेबांनी त्यांना पहिलं तर शुभेच्छा आणि आमच्या पीडित आदिवासी शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे हे त्यांना शुभेच्छा आणि रिक्वेस्ट आहे की अशा गरिबांना न्याय दिला गेला पाहिजे, भेटला पाहिजे. रात्रभर थंडीमध्ये बसून या ठिकाणी दिवस रात्र एक करून जीवन गुजारा करत आहेत.